नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव शहरात लँड माफियांविरोधात कारवाईची मागणी तीव्र. शकील हिरोला अटक, न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळला. न्यायालयाने योग्य निर्णय घेतल्याने फिर्यादीने मानले आभार. मालेगावमधील लँड माफियांच्या वाढत्या गैरव्यवहारांवर कारवाईस सुरुवात झाली असून पोलिसांनी या प्रकरणातील प्रमुख आरोपी शेख शकील शेख नझीर उर्फ शकील हिरो याला अटक केली आहे. अटक केल्यानंतर आज त्या आरोपीस न्यायालयात हजर करण्यात आले होते. मात्र न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळून लावत त्याला आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईनंतर या प्रकरणातील इतर आरोपीविरोधातही कारवाईचे संकेत मिळत असून फसवणूकग्रस्त नागरिकांनी व सामाजिक संघटनांनी यावर समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान मानव विकास संघटनेच्या पुणे शहराध्यक्ष सोनाली मोहन पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणात मोक्का अंतर्गत कारवाई तसेच ईडी व सीआयडी मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात फसवणुकीची रक्कम दहा कोटी साठ लाख ऐंशी हजाराहून अधिक असल्याचे समोर आले असून बनावट कागदपत्रे, खोटी मूल्यांकन आणि बँकांना गंडवण्याचा प्रकाराचा समावेश आहे.
फडणवीसांना जाऊन भेटलो. त्यांना जेव्हा आम्ही निवेदन दिलं तर ते म्हटले की हे निवेदन मला ऑलरेडी मिळालेलं आहे, कारण मी आणि मॅडम जेव्हा गेलो सागर बंगल्यावरती तिथेही आम्ही निवेदन दिलं. नंतर त्यांना ईमेल पण केला, इन्स्टावर पण त्यांना सगळी स्टोरी पाठवली. हे सगळे प्रयत्न आमचे सातत्याने चालू होते. काल ते जेव्हा नाशिकला आले होते या आढावा कुंभमेळ्याच्या आढावा बैठकीला, तेव्हा जेव्हा गिरीश महाजनांना आम्ही अप्रोच झालो, त्यांनी जाऊन त्यांना जेव्हा सांगितलं असेल तर त्यांनी आमची भेट घेतली, दोन मिनिट आमच्याशी बोलले. ते आम्हाला म्हटले की हे ऑलरेडी आमच्याकडे आलेलं आहे, मी याच्यात बघतो आहोत, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या याच्यासाठी आम्ही खंबीर तुमच्या पाठीशी उभं राहणार. आणि आम्हाला स्वतःलाही माननीय जे मुख्यमंत्री फडणवीस सर आहेत, गृहमंत्र गृहमंत्रालय ज्यांच्याकडे आहे त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, पोलीस डिपार्टमेंटवर पण आमचा विश्वास आहे. फक्त आता त्यांनी या कामाला स्पीड घ्यावा आणि लवकरात लवकर ही संघटित गुन्हेगार टोळी याच्या एवढीच आमची विनंती राहील आणि लवकरात लवकर ही कार्यवाही व्हावी, बस एवढीच आमची मागणी आहे. Thank you, thank you so much.
हं. आज अ, मेहरबान मालेगाव येथील अपर जिल्हा व सत्र न्यायालयाने अ, मालेगावातील नामांकित टोळीचा महत्त्वाचा साथीदार शकील अहमद नजीर अहमद याचा अटकपूर्व जामीन शकील हिरो याचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळलेला आहे. त्यात अ, अजून डिटेल्ड ऑर्डर कोर्टाची यायची, परंतु पाचपैकी पाच अटकपूर्व जामीन हे न्याय मान्य न्यायालयाकडनं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, नाकारण्यात आलेले आहेत. याच्यात न्यायालयाने अनेक गोष्टींचा उहापोह केलेला आहे, अनेक निरीक्षणे नोंदवलेले आहेत. त्यानुसारच आर्थिक गुन्हे शाखा, नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस यांच्याकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आता काल रात्री अटक करण्यात आलेला शकील हिरो हा आज नाशिक जिल्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे त्याचा ताबा वर्ग करण्यात येत आहे आणि त्यानुसार पोलीस प्रशासन पुढची कारवाई योग्य प्रकारे कायदेशीररित्या करतील.
अ, फिर्यादींनी कोर्टाकडे या सगळ्या आरोपींना मकोका लावण्याची मागणी केली.
अगदी मग माझ्या माहिती आणि अभ्यासानुसार मकोकासाठी ही अतिशय परफेक्ट असणारी केस आहे. त्यात फक्त पोलीस प्रशासनाने मनावर घेतले पाहिजे. वास्तविक दोन हजार तेवीस चोवीसमध्ये माझ्या माहितीनुसार पोलीस प्रशासनाने तसा एक प्रस्ताव देखील पाठवलेला होता. त्याच्यातील काही असणाऱ्या त्रुटी पूर्ण पूर्ण करून पुन्हा आय जी ऑफिसमध्ये तो पाठवण्याच्या सूचना आलेल्या होत्या, परंतु पोलिसांकडे असलेल्या कार्यबाहुल्यामुळे पोलिसांना ते करणे अद्याप तरी शक्य झालेलं नाही. म्हणजे वर्ष झालं आहे आणि त्या वर्षभराच्या काळात आणखीन दोन नवीन गुन्हे या सगळ्या टोळीवर नोंदवण्यात आलेले आहेत. या पद्धतीने पोलीस प्रशासनाने थोडंसं मनावर जर घेऊन काम केलं तर ते अतिशय उत्तम पद्धतीने होईल आणि समाजाला निर्भीडपणे सगळे काही करणे सोपे होईल.